केंद्र सरकारचा जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय हा राहुल गांधींचा विजय आहे. विशिष्ट समाजाची होत असणारी उपेक्षा दूर करण्याच्या अनुषंगानं आणि प्रत्येक समूहाला, जातीला त्यांचा सामाजिक न्याय मिळाला पाहिजे या अनुषंगानं जातीनिहाय जनगणना म्हणजे हा एक्सरे आहे, ही भूमिका राहुल गांधींची होती आणि त्या अनुषंगानं आज हा निर्णय झाला. उलटपक्षी भाजप हे जातीनिहाय जनगणनेच्या विरोधात होती, मात्र उशिरा का होईना मात्र हा निर्णय त्यांनी घेतला, आम्ही त्याचं स्वागत करतो. मात्र यासोबतच 50% कमाल आरक्षणाची मर्यादा ही वाढवावी ही देखील आमची मागणी आहे. दलिताची अर्थसंकल्पीय तरतूद त्यांनी केलेली नाही, ती तरतूद लवकरात लवकर त्यांनी करून घ्यावी आणि इतर आपल्या घोषणांचे जे जुमले झाले तसे या बाबतीत होणार नाही अशी अपेक्षा बाळगतो. कारण दरवर्षी 2 कोटी बेरोजगारांना नोकऱ्या दिल्या जातील आपण सांगितलं होतं, त्याचं वाटोळं झालेलं आहे. शेतकऱ्यांना दीडपट भाव देऊ असं आपण सांगितलं होतं, मात्र त्याची अंमलबजावणी झाली नाही. काळं धन वापस येईल ते आलेलं नाही. प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये टाकू हे टाकलं गेलेलं नाही. पेट्रोल 40 रुपये आणि डिझेल 35 रुपये मिळेल असेही सांगितलं गेलं, तेही झालं नाही. त्यामुळे त्यांनी एकंदरीत केलेल्या ज्या घोषणा होत्या याची अंमलबजावणी आतापर्यंत झाली नाही. या बाबतीत मात्र तसे होऊ नये ही आम्ही आशा बाळगतो. आणि यासोबतच आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्वतःचे सरसंघचालक हे ओबीसी, आदिवासी आणि दलित कधी करतात याकडे आमचं लक्ष लागलेलं आहे.